नमस्कार, चला तर मग बनवूयात अगदी पटकन रुचकर आणि सिंपल असं मच्छीचं जेवण. पहिलं तर गॅसवरती भात बनवायला ठेवलं आहे आणि दुसऱ्या गॅसवरती फ्राय पॅन गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे घालून घेतले. थोडंसं तेल घालायचं आणि हे कांदे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. हे मसाल्यासाठी मी कांदे भाजून घेते. कांदे भाजतात तोपर्यंत मच्छीला मसाले लावून घेऊयात. बोंबील साफ करून स्वच्छ धुवून घेतले. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि एका लिंबाचा रस घालून घेते. दीड चमचा मालवणी मसाला, हळदी पावडर आणि एक चमचा आलं लसूण कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पेस्ट हे सर्व मच्छीला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि मॅरिनेशनसाठी वीस ते पंचवीस मिनटं तशीच ठेवून द्यायची. कांदासुद्धा चांगला फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये सुकं खोबरं घालून घेते आणि कांद्याबरोबर खोबरंसुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आहे. कांदा खोबरा भाजून झालेला आहे, तो एका ताटामध्ये काढून घ्यायचं. भातसुद्धा बनलेला आहे. भातामध्ये कावीळता फिरवायचा आणि मग त्याच्यावरती झाकण ठेवायचं. फ्रायपॅनमध्ये तेल गरम करून घेते. तेल गरम झालं की कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता थोडा तडतडला की त्याच्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा. मी दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत, ते घालून घ्यायचे आणि तेलावरती चांगले परतून घ्यायचे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर भाजला जातो, कांदा लवकर मऊसर होतो. कांदा चांगला लालसर झाला की त्याच्यामध्ये आलं लसूण कोथिंबीर मिरची आणि कढीपत्त्याची पेस्ट घालून घ्यायची. मी ते छोटा एक चमचा पेस्ट घातलेली आहे, तीसुद्धा कांद्याबरोबर चांगली परतून घ्यायची. त्यानंतर चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. दोन छोट्या आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेत, ते घालून घ्यायचे. टोमॅटो थोडा वेळ फोडणीमध्ये परतून घेतल्यानंतर मसाले घालायचे. एक चमचा मालवणी मसाला, हळदी पावडर आणि एक चमचा धणे पावडर. मसालेसुद्धा फोडणीमध्ये चांगले खमंग परतून घ्यायचे. कांदा टोमॅटो छान मऊ झाला की मग त्याच्यामध्ये कोळंबी घालून घ्यायची. कोलंबी घातल्यानंतर कोलंबी चांगली परतून घ्यायची. दोन तीन मिनटं फोडणीमध्ये कोलंबी परतायची. त्यानंतर तयार केलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचं. आपल्याला हे कोलंबीचं कालवण जेवढं पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे वाटण घालायचं आणि वाटणसुद्धा चांगलं परतून घ्यायचं.
वाटणसुद्धा फोडणीमध्ये छान परतून घेतलं आहे. आता पाणी घालून घेते. आपल्याला जेवढं पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर चार पाच मिनटं उकळी येऊ द्यायची, कारण कोळंबी शिजायला वेळ लागत नाही, ती अगदी पटकन शिजते. कोळंबी मी फ्राय करणार आहे तर त्याच्यासाठी मॅरिनेशन करून घेऊयात. लिंबाचा रस घालून घेतला आहे, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालून घेतले, ती कोळंबीला व्यवस्थित लावून घ्यायची आणि अर्धा तास तशीच ठेवून द्यायची. मच्छी फ्रायसाठी फ्राय पॅनमध्ये तेल घालून घेतलं आहे, ते गरम होईपर्यंत आपलं जे कोळंबीचं सार आहे त्याच्यामध्ये कोकम घालून घेते. कोकम घातल्यानंतर एक दोन मिनटं शिजू द्यायचं आणि मग गॅस बंद करायचा. आता बोंबील फ्राय करून घेणार आहे. तर हे तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये मी थोडा बारीक रवा घातला आहे, त्याच्यामध्ये बोंबील व्यवस्थित घोलवून ते फ्राय पॅनमध्ये सोडायचे. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करते आणि हे व्हिडिओ बघून तुम्हाला आयडिया येईल की रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं, कारण आपला रोजचाच प्रश्न असतो की आज जेवणामध्ये काय बनवायचं. तर या व्हिडिओंचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि व्हिडिओ आवडले तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आता मी कोलंबी फ्राय करणार आहे, तर त्याच्यासाठी तीन चमचे मैदा आणि तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, दीड चमचा मालवणी मसाला, हळद पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि याचं घट्टसर बॅटर भिजवून घ्यायचं. जसं आपण बटाट्या भजींना बनवतो तसं ह्याचं बॅटर तयार करायचं. तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर तयार केलेल्या बॅटरमध्ये कोलंबी डीप करायची आणि फ्राय करायला सोडायची. गॅस मिडियम ठेवायचा. बोंबीलसुद्धा एक साईडने फ्राय झालेले आहेत, तर पलटी करून घ्यायचे. ही आपली कोळंबी फ्राय झाले तर एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जाईल. आणि बोंबीलसुद्धा फ्राय झालेले आहेत, ते सुद्धा मी टिश्यू पेपरवरती काढून घेते. सर्व जेवण तयार झालेलं आहे. या जेवायला मी आता जेवण वाढते. पूर्ण जेवण झालेलं आहे. जेवणामध्ये भात, तांदळाची भाकरी, बोंबील फ्राय, कोलंबी फ्राय, कोलंबीचं कालवण एवढे पदार्थ बनलेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे जेवण घरी नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. आणि आपल्या नेहमीच्या जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, त्याचासुद्धा तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.